नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे बारा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक येथे पाच हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अकरा हजार चारशे ब्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तेराशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार चारशे शहाण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे दहा हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सतराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे एक हजार आठशे चोपन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सतराशे एक्कावन्न, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे सात हजार सातशे एक क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे दहा हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल.